Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील तरुणाचा संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील आपल्या दुकानात काम करत असताना सर्पदंश झाल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 21 मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. सुनगाव येथील संदीप शेषराव टेटू या तरुणाचा विवाह नुकताच 5 मे रोजी गावातीलच वैष्णवी नामक मुलीसोबत पार पडला. लग्नाला फक्त 15 दिवस होत असताना काळाने क्रूर थट्टा केली. काल 21 मे रोजी त्याच्या स्वतःच्या कलरच्या दुकानात गेला व काम करीत असताना त्याला अचानक सापाने दंश केला. त्याला स्थानिकांच्या मदतीने ताबडतोब उपचारासाठी शेगाव येथे नेत असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने त्याच्या परिवार व सुनगाव गावावर शोककळा पसरली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.